गण गण गणात बोते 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 गण गण गणात बोते. गजानन महाराज भक्ती विजय ग्रंथ पोथी वाचन चालू आहे. आजचा पारायणाचा सहावा दिवस. आजचे अध्याय सोळा, सतरा व अठरा. उद्या अध्याय समाप्त होणार, माझे पारायण संपणार उद्या माझं. आणि परवाच्या दिवशी प्रकट दिन आहे महाराजांचा. गणगण गणात बोते गणगण गणात बोते गणगण गणात बोते गणगण गणात गणात बोते बोते गणगण गणात बोते गणगण गणात बोते. श्री गजानन महाराज भक्ती विजय ग्रंथ. ओम. अध्याय सोळावा. मोरगाव नावाचे गावाचे बाळापुरी तालुक्याचे परिसा एक वृत्तांतासी मारुतीपंत पटवाऱ्याचे तयाची या शेताते पीक रक्षण करायाते निशाई समयाते निशाची या समयाते हजरची ते माझी माळी क्षेत्राते हो पीक खळी करीतेसे रात्रपाळी दोन प्रहरचे समयी शिरले रासबे कुंभाराची निद्रा लागली तयासी रासबे फिरी मौजेते तेथली ज्वारी खाण्यासी आनंदी होऊन होता मारुती पंत गजाननाचा भक्त समर्थासी लहर येत तया तयाची गंमत करण्याची क्षणी जाऊन या गावी हा करे ते माझी गा नावे मोठी या रावे रवे भावी ते माझी मळ्याते जागे करून ठावे गजानन लुप्तीची पावे ते माझी सी दिसे गाढवे तयाचे स्वप्नाते राशी भक्षती धान्याची मनी मणी ती माझी वदेसाची मालका कोप येईसे मज ठेवी रक्षणाते मजुरी ठेवी विश्वास घात केला मी त्यासी समजावणी केसे वदती माझी या मलका मालकाते खेद वाटे तयासी ऐसी या प्रसंगासी हळहळती जीवासी क्षमा तयाची मागे कैसे केली यासाची दयावंत मालकासी दया येईल दया त्वरेसी क्षमा होईल एक वार वधून यायसे मानासे हे ती माझी गावासी शनी ठेवी मस्तकासी त्या दया स्वामीचे निद्रा करेसी हानी ते निमी राशी भक्षणाते दहा वीस रासेबे शेतात होई तुमचे नुकसान देखसी त्वा चक्षु ते त्या योगे मनज माझे निश्चय करी साचे ते माझी बदला तयासी शेताप्रती येण्याचे समय न उरलासे येऊन काय करी त्यासी निगतेसे शेगावी घेऊन या दर्शन हरीचे काय कठरी विन साचे झाली या चुकी नुकसानीचे करायचे आहेसी मारुती ऐसे वधूनी जनी घे तिथून समर्थ दर्शन घेण्यासी पातला शेगावत समर्थच्या आसनात जगू पाटील पुढते शेजारी पाटला ते होता बाळा भाऊ होऊन या घेऊ घेऊन या दर्शनात मारुती वदे समर्थाते झाले हो चुकून यायचे रासेबे गेले केलेसे नुकसान मनापासून करी भक्ती देई देव देई तया शक्ती ऐसी शक्तीचा महती देव तारी अरिष्टातून भक्ता माझी अरिष्ट कल्पना असे सुष्ट व्यवहारी ती नष्ट देखील या से दिसे डोळा स्वप्नी तयाची पक्रा प्रकार देव दावी अनिवार अनुभवा तेई तत्वर देखील या डोळा क्षणातची निराकार कडे ते प्रकार अरिष्टाचा विकार संबोधावे तयासी अन्य होई की हानी. ऐसा प्रकार जीवनी तयास संबोधे कोणी. ऐसे हा चमत्कार समर्थ म्हणती त्याते त्राण मजसी होई ते भक्ताशी तयारायाते निद्रा करीसी स्वच्छंदे. होऊनिया मम भक्त राबाया करीसी उक्त निद्रेसी ही होस शक्त झोपाळू चाकर होऊनिया निद्राधीन खळ्या माझी रासपे फिरे शेता माझी लुप्त मुख लपवी अंथरुणासी त्वा कैसे करसी म्हणून या ती माझीसी हाक मी मारे त्याशी जागा होई सत्वरी निद्रेतून या रासवे शेता माझी फिरती कैसे तवा रक्षण करसी क्रोधा तू भक्षण होसी तुझी या मालकाच्या विश्वासाला हो मजवरी विश्वासाला तो मजवरी मी जहालो कसुरी रास संपे म्यावरी मीच तो दोष असे दोषी कैसी घालावी समजूत माझे ना ध्यानी येत मला न आठवे रीत समजून घा समजूत घालावया मालकाची इमान काय असे चीज स्वयं लागे झीज हानी होताची निज येई ते देई कळवया हळहळ तयाचे मनासी मालकाप्रती जावयासी प्रतीक्षा करी नारायणासी कधी उदया येईल सकाळ झाल्यावर येईल मालकाचे दारी घाबरे तयासी भारी येईया हो सांगाया ते मालक वदेती माझीसे सारे मजला कळलेसे होतो मी शेगावी वासी. श्री समर्थ वदले मजला सेवक ती माझी भला व्यवहार कळे त्याला नसेची तो नावाला रक्षण करतो शेताते स्वभाव त्याचा असे खुळा कामा माझी नसे असे लळा नूर तयाचा आगळा ऐसा असे ती माझी रासपे बघून या शेतात आला झाला तो अति दुःखित. हे जे त्याचे गीत इमान असे कार्याचे निश्चयची हकीकत सारी ध्यानी मनी ती वारी काढू नको तू माघारी आठवण तयाची करी भक्तांचे रक्षण स्मृती कार्याची तयासी देऊन कार्यभाग तयाचा साधून यश दिदसी सकला ते सुखलाल बन्सीलाल बैठकी त्यासे बाळापुरी समर्थ स्वारी तया समोरी बैसलीसे आनंदे समर्थची अंगावरती प्रावरणाची झाक नव्हती परितयाची सचेच कांती ध्यान साधना करीतसे विविध भाविक दर्शना येती आदरभावे वंदन करीती गाराणे आपुले वदताती. गर्दी तयाची जमली हो एक शिपाई खाकीचा नूर तयाचा उपेक्षाचा स्वारी जवळी येऊन साचा वदे तयाशी कोपा तयाशी कोपाते नागवा फिरतोसी रस्त्याते नसे लाज रे तुला कैसी मुळी भोंदू रे साधूशी करशी कशी रे बरोबरी वदुनिया समर्था मार छडी परी न उतरी नूर तयाचा पाझर तयासी दे नसे दयेचा वळ पाठीचे वदती हवाल हवालदाराचे बघुनिया क्रोधाते पाझर फुटे हुंडीलाला ते धावते या तसला त्या घोर कृत्या करशी संताते दिदिसी मार कार्याते मुळी अपराधाची हा थोर कसे फेडसी पाप उठे वळ पाठीवर न दिसे का तुझवरी संताची अंगावरी घालतो हात संत अवघे ईश्वर न ते दया दयांतर विचार करी साचार, पापांची क्षमा नसे, पापांची या असे भिक्षा, मृत्यूची तू घेशी दीक्षा, करी अवघी प्रतीक्षा, सुटका नसे यातुनी. आता तरी उघडी नयन, क्षमा मागिसी जाण, ऐसिया केले ऋण, फेडावे लागे त्यावरी. वदे हवालदार, काक शापा ते नसे सार, मृत्यू हाची आधार, असे तुझिया ऐसे वदताती. थोर हवालदार मरे सत्वर, शिक्षा पापाची सार, भोगणे प्राप्त झालेची. प्रार प्रवार नदीच्या तीरावरी, धुमधार ग्राम आधारी, ऐसिया संगमनेरी होता कवी अनंत फंदी, फिरतसे गावोगावी, भिक्षाटन पोट भरी. एकदा तयाची फेरी आलीसी शेगाव येथे, समर्थांचे वदली चरण, फेडाया नवस हर्षून. येती तेथे भक्ती भाविक जन, वदे रिक्त हस्ते पातलो, स्वाद घेऊन या भोजनाचा, बेतची करूया सानाचा, नवसे भरवन नसे भरवंसा याचा, प्रत्यक्ष करूया तयाची. जवळी न दान दानावाडी, राहाया नसे माडी, कोणी करी आघाडी दावया कन्येसी, सुख खरे का संसाराशी, रत होऊया तयासी, राहून या उपासी, इच्छा पुरविली कोण जाणून या तयाची मनीषा, दया आलीसी जगदीशा, घालू त्याची ओदशा, ऐसे भास तयाशी, अंगावर चुंके त्याचे, पूर्ण करी इच्छिते, दारी मागती जगाची या रीत आगळी. समर्थ वदती मनासी, भक्ती त्या हरिसी, सिक्त तो पूर्णाशी, धन अपत्य संसार, जाई आपल्या सदनासी, तुझ्या सुंदर गावासी, वान नसे धनधान्य, राहित्वा हर्षभरी. अध्याय अध्याय सतरावा. निसर्गरम्य अमाप, तया न कळे तया कदा काय, सुटे वाऱ्याची झुळूक, सदा साद तया वृक्षाची, डोंगरामधून वाळे मुक मुकना, वृक्ष डोलती ना माना, डोलविती माना, हरणे बागडती वना, फुल पहारे वागती वाकती झाडे, ऐसी या रम्यस्थानी ना स्नाना येती भक्तगणी, तीर्थक्षेत्र असे म्हणून असे पर्वणी तयाची, योग्याभ्यास कराते करायाते शे विचार शिवे मनाते, प्रवासी सुस्फुरणते, कपिलाधार हजर, ऐशा रम्य स्थलासी, संत करी ध्यानासी, योग साधना तयासी येऊ देऊन या संगत, गजानन करती ध्यान, निसर्ग देई मान, निर्झराचे गुंजन, पडे भक्तांचे कानी, घालून या दंडवत, वेळ झालासे बहुत, होई ध्यानाची रत, संतसे काही सूर्य जातसे असतासी, ऐशा संध्या समयासी, योग्याभ्यास घडेसासी, कपिलाधाराचे साधनी स्थानी, उदरी नव्हते काही, दंडवत घालून पाही, ध्यान तयाचे लवलाही, जरा न टळतसे निरो निमकरण निमकरण व समर्थ वदती, अंत तयाचा भक्ती, योगा गाथीची महती, मजशी काही शिकवा हो. ऐशा समा सध्या संध्या समयासी, समर्थ वदती तयासी, षोडशाक्षरी समर्थासी, जप आपला करी घ्यायसी अवघा चित्रपट, साधना करावी नीट, प्रभावत मंत्राचा होत, योग साधने माझी, जावे आपल्या निवासाते, घेऊन या प्रसाद ते, म्हणून देई तांबड्या कड्याते, भक्ती माझी बोध माझे नाव गजानन, न क ओळखीसे जान, करी तया करी तरा करा चिंतन, शेगाव माझे शेगाव गाव माझे माझेसी सेवेसी तवा यावेसी, धुमाळाची या घरापाशी वधूनिया येसी रस्त्यासी, गुप्तची झाले निमोन तया शोधती, अंती पातले धुमाळा प्रती, निमोणकरा ते दिसती ओटावरती बैसलेले, निमोणकर कथताती हकीकत घडे ती, घर्षा ते स्रवती धुमाळ ते, खडा तांबडा तुजपासी पाट पाटावरी ठेवी त्यासी, पूजा तयाची केल्यासी योग्याभास येईल, प्रत्यय तयाचा येई येई तयासी, गजाननांची कृपा ऐसी, भक्तीची या महती सत्य फळे, शोभा दिसते कमळाची सरोवराच्या जलाची, रसभरती गाभ्याची महत्व लाभे, भक्ती नको व्यवहारी न त्याचे जरुरी, भाव भक्ती नाण्यावरी संतुष्ट तो सदा असे, कृपेची अगाध कृपेची अगाध शक्ती विघ्ने सकल भस्म होती, कापसाची कैसी मती अग्नीची या पुढती, कृपेची ऐसी थोरी पांगळे चढती गिरी, विशाल सभेची अंतरी मुखे दिसती व्याख्यान, कृपा ऐसी होण्यासे धन प्रयोजन ना त्यासी, लीन होतो चरणासी साह्य ईशाचे मिळे, साह्य त्याचे असल्यावरी काळाची हे नसे दुरी, लोहा ठेवी भांगारी परी सा मूल्य धातू, भक्ती हीच खरी माया शिकविते वदवाया, नात्या अवधी काया माय लेकरा परी, असे अवघे हे चराचर ब्रह्मे व्यापिले खरोखर, गडूळ वासंती निर्मळ नीर, ऐसा भेद न तयासी चरण तीर्थ संताची, साधना अमृत साचे संत नये ते साक्षाताचे, कलयुगीचे असती देव षष्ट विकार प्रलाक्षण, साधुत्व येई धावून अघटित कृत्य न घडे कल्पकताही, साह्य होता विशंभर अघटित घडे कसाचार, ईश्वरी सत्ता थोर सकल येई घडोनिया, खोटी अवघी परपंच माया आज मिळे कळोनिया, ऐसे विरात्याची किमया कलियुगी पूर तिचा, सुगावा लागे मधाचा मशिकांसी भाव त्याचा, रवा बघुनिया साखरेचा मुंग्या येती धावण्या, कर्म भक्ती योग साचे फल तिन्ही मार्गाचे, एकची असे साचे भा रूपे तसे असे विध, करी अभिमान योगाचा योगी तोची नसे साचा, तयासी तत्वाचा बोध न होई कदापिही, शोभा दिसे कमळाची सरोवराची न जल भरती गाभ्याची, महत्व लाभे जलाते नवस गणनाथ बोते, भक्तीच्या बळावर इच्छा पूर्ण होऊन बोलविला नवसाचे, देवा माझी इच्छा झाली या पूर्ण, विस्मरती नवस जाण आजार व्यंग होऊन स्मरण होई नवसाचे, ऐसी या बोलिल्या नवस पूर्ती तयाचे होण्यास, विस्मरण हो तयास भक्ती आहे राहे अधुरी, पूर्ण करावा नवस न विसरावे तयास, फळ द्या लाभे तयासी बोललिया नवसासी, देवभरा भावाचा भुकेलेला विस्मरण हो भक्ताला, बोलविल्या नवसाला विस्मर खचती, ऐसा नवसाचा महिमा नवस होती ती तया नामा, विस्मरित तयाचे कामा, काय म्हणावे भक्तीसी इच्छा असावी सीमित, होईन मती कुंठित, बोलिलिया नवस पळत, विस्मरण हो तयाची नवसाची करावी पूर्ती, मग फळते भक्ती लाभुनिया ईशा इच्छाशक्ती, जीवनाची होई सांगता इच्छा पूर्ण होण्यासी, करावी मूर्ती पूर्ती नवसासी, देव प्रसन्न होसी त्यासी, इच्छा फळती तयाच्या विस्मरे बोलिलिया नवसा, त्यासी वदावे कायसा, ऐसिया तयाच्या मनीषा अपुर्या असती जीवनाते, भक्तीचा भाग एक पूर्ण करावा नवस इच्छा होती फलद्रुप्त सौख्य जीवनात लाभे जीवनाते कोकाटे शेगावाचे रहिवासी जाई संत ती यम सदनीसी करी नवस समर्थासी दीर्घायुष्य लाभावया एक अपत्य त्यामधून तुझस अर्पण कर करीन मनोरथ करीसी पूर्ण. गजानन अपत्य झाली तीन कोकाट न राही स्मरण अपत्याते खुश राहून न फेडी नवसाती थोरिली अपत्याते आजारपणे परी न येई गुणाते विध केले उपचार हो तसे तया नवस केल्याचे जाण सदा सदया पुत्र अर्पेन केलिया नवसाचा ऐसे वचन दिल्यासी गुण आजारी पुत्रासी व्याधी त्याची वारी होती सोडिला पठावर त्याते बोलिल्या नवसाशी चुकू नये तयासी तयाती फेडावयाचे ठेवावे स्मरण. पुढली आषाढ मासाती समर्थ गेले पंढरीती येऊन हरी पाटला ते भेटाव्या विठ्ठलाचे करुणा चंद्रभागेचे स्थानांतरी दर्शनासी पांडुरंगाचे रावळ्याचे केले नवस त्वरित वा आज्ञा ते आजवरी भ्रमण केले भूमीवरी मनोरथ त्यांचे पूर्ण करी कार्य म्हणून येतिया भद्रपदासी जाऊया चित वैकुंठासी इच्छा माझी पूर्ण करशी वदे श्री समर्थ वदुनिया ऐसी जो सोडी पाणी अश्रू दाटे लोचनी विरह हरीचा होऊनिया उर येतसे भरोन वदे इतुके करी श्रवण संगत माझी थोडी जाना. शेगावाते देऊ मान स्थिर तेथे व्हावेसी गणेश चतुर्थी दिवसी महाराज वदे अवघ्यांसी पार्थिव करून गणपती करून त्यासी पूजा अर्चा करावी. पूजा अर्चा करावी. दुसरे दिवशी विसर्जन जला ते करी जाण बोलून ऐसे प्राण भाद्रपदी पंचमीसी चलवलन देहाचे मावळून गेले सासे समाधीचे स्वामींचे भक्त करीसे भजन आवडती या भक्तांसी पुकार झाली ऐसी खचतची पाहुण होसी आंतरिकच्या भक्ती ते पुकार झाली शेगावासी जन हळहळे तयासी पिटून या हृदयासी गेल्यासी आमचा हरी मिरवणुकी निघे खाशी रथी पार्थिव देहासी देऊन या दिंड्या पताकांशी मृदुंग टाळ मृदुंग टाळ नादे समाधीचे या जागी पार्थिव देही योगी लाल फुले जन होते पूजा आरती करोनिया समा समाराधन दहा दिवसांचा भक्तजनाते हळहळीचा नारायण विनयोगाचा शेगावी झाले हो संतांचा हा अधिकार भक्ती ते देई आधार दर्शन होय घे देई साचार योगीराज भक्ताते समर्थेच्या समाधीते करावी अभिषेकाते वाटे ऐसे भक्ताते शेगावी दर्शन घेणाऱ्या दर्शन स्तवन अभिवादन करीतसे तो प्रतिदिन घालूया ब्राह्मण भोजन ऐसे पत्नीसी बदला उद्या विजयी दशमीसी वस्त्र अलंकार अपत्यासी अभिषेक भोजनासी करणे उचित नसे. स्वप्न पडे पत्नी ते निशाचे समयाते न छडी तव पती ते भक्ती तयाची खरोखरी धन असे भूचे होई येते मात्र बरोबरी, पाप पुण्याची थोरी, परमार्थ श्रेष्ठ असे, करावी भक्ती मनानिशी, मुहूर्त तोची दसऱ्याची, अको नको भलत्या विचाराशी, रतत्वा होऊ नको, करावा परपंच नेटका, धनदौलत नसे जरिका, भक्तीशी न ठेवी बाकी, जीवनाचे असे सार, भक्तिभावे करी पूजन, नित्य घरीचे चिंतन, न पडे कशाची वाण, जीवनाते फुलवा भक्तीचा माळा, प्रत्यय घडे आगळा, लागू द्या ऐसेची लाळा, ऐसिप्त फळा येत असे, चिंता तयाची वाही, भक्ती येतसे प्रवाही, तया होई अनुग्रही, ऐसे ऐसे जीवन ऐसे असे जीवन. लक्ष्मण अध्याय सतरावा गणगणात अध्याय अठरावा. लक्ष्मण हरी जंजाळाते निष्ठारूप अनुभवाते बोरी बंदराचे स्थानाते आला असे एक वेळी, भक्तिनिष्ठा जया ठाई, त्यासी न पडे न्यून्य काय, मनोरथ पुरविती लवलाही, तयाची या मनीचे कार्य तो परपंचात व्यर्थची चिंता करेसी, करावी भक्ती ईशची, पूर्ण होती मनोरथ, करून या केवळ चिंतन, स्मरेन कधी अनंता, ऐसा ग्रस्त भक्ता कैसा देव पावेसी, करून या आपले नित्यस्मरे जो विश्राम, नच उणे तया कर्म, सकल पावे फल तृप्त, जीवन आळसाचे तया मिळे सौख्य कैसे, कार्य नसता स्मरी निशाते, परपंच सुख न लाभे त्यासी, ऐसा कर्तव्याचा महिमा, भक्तीचे हो रोज नामा, जीवन देई कामा, नित्यरत कर्तव्यासी, कर्तव्याची तुझा देव, न तयाची विसर ठेव, करोनिया ओठा ठेव, पोट न भरी मानसाचे, दया जया हवे खावयासे, तयाने स्मरावे कर्तव्याचे, चिंता नच जडे त्यासी, लाभे ठेवा सौख्याचा, ऐसे कर्तव्य अमाप, तयाचा न करी कोप, चिंता तया ते अमाप, विसरी जो कर्तव्यात विस्मरण हो नित्याचा, करी जे ऐसे तयाचे, सकला ठावे तये देवाचे, म्हणून स्मरावे तयासी, विस्मरे विसरी तो नित्यासी, काय वदावे त्या व्यक्तीसी, आळसेही तयासी, कराया ते काही काम, तया नको असे काम, हवा नित्यची विश्राम, ऐसे व्यक्तीचे तुझे नाम, आळसी मूर्ख ऐसे असे, आळस देई नित्याचा, ही अनुभव वाचा, कोण काय करी वाचा, पुच्छा पुच्छा तयाची न करावे, नित्य रत परपंचासे, सुखे तयाची लूटसे, कैसे भक्त वदावे, ऐसी या नरा, नित्य करी विश्राम, नसे तयास काय बिछाण्यासी रात्रंदन, क्रीडा असे तयाची, ऐसी या प्राणासी, भक्त ऐसे वदतासी, स्मर स्मरे नव विशासी, लोळतसे रात्रंदिनी, काया वाचा मनी, तयाचे असे कोणी, काम नसे म्हणोनी, आळसाते नित्य लोळे, परपंचेसी त्याचा वधो कोणी वेश त्याचा, रथ असे सौख्याचा, भक्ती नसे नाव, नित्य करोनिया काम, घेई जो ईश नाम, तयाचा सुखाचा विश्राम, लाभे तया ते वाद लाभे त्याते वाद नसे, पूजा अर्चा करी करी कार्याची वारी, तया देव तारी, नेम ऐसा भक्तीचा, विसर पडे जयासी, काय वदावे त्या व्यक्तीसी, क्लेशाची वारी करीशी, ऐसा प्रा प्रांत भक्तीचा, नित्य पूजावे कार्यासी, उदरा न पिळ देसी, तेने संतोष पावसी, ऐसा कार्याचा महिमा, सुखाचे सारे सोबती, परपंचासी रत होती, तयासी न लाभे कीर्ती, ईश भक्ती म्हणून या नित्य रत असे जे भक्त, कार्या माझी प्रेम त्यासी, सौख्य खचित त्यासी, आळ ते तेची देवासी आवड ऐसी भक्तीची ऐसे तया व्यक्तीसी रत असे कार्यासी तया वदावे फक्त खरा महिमा असे भक्तीचा भक्ती ते नूर त्याचा चाले रथ परपंचाचा रत असे कार्यासी कामानिमित्त मुंबईसी लक्ष्मण गेला त्याची कुटुंबाचा त्रास तयाशी हल्ला आलासी वैतागुनी पातला पोरी बंदराचे आला लक्ष्मण जाव्याचे घरी गाड आगा गाडी ते धक्क्यावरी भेट तया परमहंस ओंकाराचा जप करी त्या हात तयाचे गुडघ्यावरी दृष्टीनासाग्री होतासे उंच बांधा असोनिया श्री समर्थ शिष्य राहतोसी हताश कळेना कारण यास परमहंस वदे त्याशी केलीसे पुण्यतिथी आपुलिया गृहासी पेट कर पापट मास्तर प्रसाद घे तुझा या घरी उपदेश करी दोघांसी आणिलिया प्रसादेसी न विसरी भक्त प्रेमासी भक्ती प्रेमासी लक्ष्मण झालासे सांशक आदरी संन्यासाते करी दंडवत त्याते भक्ताची पुन्हा त्याते गुप्त झालासे क्षणाची या येऊन या गृहासी पुण्यतिथी साजरी करी संन्यास रूपे हरी भेटले हो सकलासी कळंब कसूर गावासी मोजणी करायासी करायासी समर्थ भक्त आलासी नाव तयाचे माधव जोशी करोनिया मोजणी दिसी जाऊया शेगावासी करोनिया दर्शनाची इच्छा झाली तयाची नभ येई भरुनिया येई रस्ते सरतीसे पाणी नदी पार होऊ दमनी कैसी हाची विचार नदीत घातली दमणी अकस्मात येई पाणी चपला चपला गरजे ती म्हणून मी म्हणून सरितेसे आला पूर गजानन दयावंत रक्षण करीसे आता सकलांचा तुझीच राहता ऐसा ही भगवंत हात जोडी मिटे नयन तारी वावा मारी जाण ऐसे करती चिंतन दयाळू दया गणाचा ऐसी या महापूर मधुनी पहिला तरी येई दमणे उभी राहिलेसे येऊनी मार्गावरी शेगावाचे रक्षिले पुरा माझी बुडून देते भक्तांस वंदन करी सदा समाधीशी येऊन या शेगावासी दान धर्म दुसरे दिवशी घाली ब्राह्मण भोजनासी रुपये दिदी हर्षासी दक्षिणया म्हणून यादव सुभेदार हिंगणीचा करी व्यापार कापसाचा तया तोटा सहण्या सहण्याचा प्रसंगाची उद्भवला चिंतेने होई क्षीण सुचेना काही जाण व्यापार सुटे सोडावा म्हणून प्रयत्न केलासे फार जाईना चिंता मनीची लाभ ना होई साची स्वस्थची राहेवेना तयासी प्रयत्न याचा तो नात एकदा जाई वर्ध्यासी करावया काही कामासी उतराया गेला घरासी विनायक आसरी कराचे भिकारी येतसे दारी वदतसे हरी हरी बाई माई भिक्षा करी हाती होतसी काठी शरीर कापे वरचे वरी कंप वायू झाला या परी कोपलियाची विनायक दारी भिकारी बघून या जाई पुढल्या घरी भिक्षा मिळेला नाही येथे बरी चढू नको पायरी माझी या ओसरीची बो बोल मनीचा त्याचे वरती येऊन ओसरीचे बसे जवळी साचे घाल भिक्षा काहीतरी ना असे नसे भिकारी खरा दिसतो लोचटीची बरा बघा तयाची तोरा जवळची येऊन बेसलासी नसे हे गजान हे नसे हे गजानन हे ते समाधिस्थ जाण येऊन देऊ या तया पैसे दोन भिकारी समजून दिले ते घ्यावे वदतसे अनेक द्यावे, नम्रपणे वाग मागावे, भिक्षा घाली म्हणून या झाला ना तुझ तोठा, परी मारसी काटा, खिशातून काढी पाकिटा, भिक्षा तयासी मानोनी पुन्हा गाडी रुपयासी, भिकाऱ्या ते द्यावयासी, उतरून तुझ्या कपड्यांसी, पुढती उभा राही तुझ्या पूर्ण अंगावरी, दृष्टी पडू नये माझी तरी, असल्या व्याधी जर तुझ जरी निघून जाई सकळ, असची तू मुलापरी, लाजू नको रे ये जवळी. म्हणून या फिरवी हात तयाचे पाठी ते रुपये दोन भिक्षे करी गेला से दाराबाहेरी, बहुत तपास के अंतरी त्याचा ठाव न ठिकाणा, असाची या गजानन करून या त्याचे मनन त्यांचे मनन लाभ व्यापारासी गणन, ऐशी तयाची महती. कापसाच्या येती गाड्या परी त्या होत्या थोड्या, कापूस विकतो भाव चढ्या, लाभ तया झाला बहुत, भिकाऱ्याचे स्वरूप असी. गजानन आले दारासी, दृष्टांत झाला मजसी, नमन झा माझे गजानन. होता भाऊ कवर, दवाखान्यासी डॉक्टर वद बदली त्यांची सत्वर झाली हो तेल्हारासी, बाळाभाऊ वदला त्यासी, प्रसाद घेऊन जावेसी, आग्रह नको मजसी. म्हणून निघे तेल्हारा ते केली होती बैलगाडी, वाट चुकी येई वाडी, चमत्काराची खोडी, थांबे ती त्याला तलावा शेजारी, कवर म्हणे झाले घ्यायचे, देत नाही पैसे, आड मार्गे आलासे, प्यालासा का दारू, ऐकून वदे गाडीवान, येणे जाणे प्रतिदिन, दमणी नसे असे नवीन, यात नसे चूक काही, भाऊची या विनंतीशी, मठात प्रसाद घेण्यासी, गेलो नाही त्यासी, माप करणी करी गणराया, रत असे परपंचासी, भक्तीची ओढ त्यासी, संगम व्हायची ज्यासी, करावे काही पुण्य, पुण्य लाभते दानाते, देई घास भुकेल्या ते, संतोष द्यावे त्याते, त्या दानाते लाभे शोभा, गरीब वा श्रीमंत, संत असो महंत, मृत्यू माझे अंत तयाचा होत असे, अंती होई पुढचेसी, पुण्य केले ना केलेसी, त्याचा लेख तयासी, घडे दानाचे मोजमाप, जन्म तयाचा त्या तयाचा त्यासी, तुझ्या ऐसा लाभ देसे, करी जो दानासी, शोभे तोची खरा दाता, दाता साह्य घडे ज्याचे, निगडित निकटित वान त्याचे, ऐसी या व्यक्तीचे कार्य असे महान, दारी बगे भिक्षे करू, मुखाचा न हले वारू, दान करू दान करी उदारू, जीवन धन्य तयाचे, अंध मुके बधीर, साह्याचा हातभार, लाभते त्यासे आधार, वाट चाल होई तयाचे, जीवन ऐसे सत्याचे, सहाय्य ते फले वाचे, ऐसे कार्य कोणाचे, वदताती दाता त्यासी, दाना माझी खरे पुण्य, होई तयाचे गणन, जीवन तयाचे धन्य, तुझ जन्म घेण्यासी, ऐसा दानाचा महिमा, घडे तयाचा रोज नामा, तोच येतसे कामा, वाचन त्यांचे अंतास वाचन त्याचे अंतासी, श्री गणेशा हो त्यांचा अंत होई तयाचा, लाभ पुण्याची वाचा, होई तुझ्या जन्मासी, मानव देह पुण्यवान, आत्मा असे गतिमान, ऐसे जन्म तयाचे मान, मोजमाप हो पुण्याचे, भक्तिपीठी शेगाव, गजाननाचा ठाव, दर्शना तयाची गावोगाव, भक्त येती दुरुनिया, भक्त ऐसे दर्शन, घडे व्यक्तीसी जाण, भक्तीची करी जागरण, परपंचाचा उद्धार, भक्तीची ऐसे मळा, लावितो कार्यामाजी लळा, तयाचा आगळा. कार्या माझी लाभे यश. बैलगाड्या अरण्यात कोणी तारी मज माते. शरण तुझिया चरणाते ऐसे मी गजानन. तलावाचे बाजूसी घुंगरांचा रव येसी. कोठिया रस्त्यासी हाकत बैल बैलगाडी कवर करिता चौकशी तयासी कळेसी. शेगावची सेवारासी येऊन या पोचलो. जाऊया शेगावसी कवर गाडीवानासी. प्रातःकाल होताची आले हो पुन्हा शेगावी. बालाभाऊ बाळाभाऊ वदे त्यासी घ्यावे आज प्रसादासे. प्रसाद घ्या या तुम्हासी. आणविले पुन्हा शेगावसी घेऊन या प्रसादासी. दुसरे दिवशी तेल्हाऱ्यासी कवर भ्रमण केलासी. कैसा घडे चमत्कार. अध्याय अठरावा संपूर्ण. गणगण गणात बोते गणगण गणात बोते गणगण गणात बोते गणगण. सतराव्या अध्यायात गजानन महाराजांची समाधी लागणार होती, त्यामुळे त्यावेळेस जरासं थोडंसं भावूक व्हायला होतेच, किती जरी मन अनावर केलं तरी. काल रात्रीपासूनच मला हे सगळं कर म्हणजे आजच्या अध्यायात ते येणार हे माहिती होतं, म्हणून आज जरासं मन भरूनच आलेलं होतं. गणगण गणात उद्या आता आपण उद्या माझा उद्या सातवा पारायणाचा दिवस आहे आणि उद्या समाप्ती होते माझे अध्यायांची. गणगण गणात बोते गणगण गणात. परवाच्या दिवशी परवाच्या दिवशी प्रकट दिन आहे, महाप्रसाद असतोय. मी म्हणजे महाप्रसाद काय आम्ही मोठा घालत नाही, घरच्या घरीच असतोय. नक्की बघा उद्याचं सातवं पारायण चुकवू नका. गणगण गणात बोते गणगण गणात बोते गणगण गणात.